माझं नाव मारुती किसन मेंगडे, गाव शिळेश्वर, तालुका मोर्शी, जिल्हा पुणे. मी एक एकरला शाळू दरवर्षी करतो, पण पाण्याची सोय नसल्यामुळं इथं लोकांना प्यायला पाणी मिळत नाही. त्याच्याकरता मी पाण्याची सोय केली. पक्षाकरता शाळू हा एक एकर फ्री सोडला, राखीत नाही, काही नाही. मी काय केले, पाणी सोय काय केली, सगळं पक्षी बिक्षी पाणी प्यावा म्हणून इथं सोय केलेली. वरचं पक्षी जनावरं हे पाणी पिऊन जातात वरचं. तर पक्ष्यांना पाणी मिळत नसल्यामुळे मी एक एकर शाळू पक्षाकरता सोडून दिला आहे आणि डबकं भरतो सोडलेलं. पाणी सोय केलेली, पाखरं येतात, खात्यात, निघून जातात, परत संध्याकाळी येतात, खात्यात.